आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट संदर्भात जनजागृती करण्याकरिता महसूल प्रशासनाकडून कार्यक्रम घेतले जात आहे. yawal शहरात पंचायत समितीच्या समोर महसूलच्या पथकाने व्हिडिओ चित्रण तसेच प्रत्यक्ष ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यांचे प्रात्यक्षिक दाखवून नागरिकांमध्ये जनजागृती केली. कशा पद्धतीने व्हीव्हीपॅट ईव्हीएमला कनेक्ट आहे आणि आपण केलेले मतदान कोणाला जात आहे ते चिठ्ठीच्या माध्यमातून कसे दिसते याबाबत नागरिकांकडून प्रात्यक्षिक करून घेण्यात आली. हा कार्यक्रम दिनांक एकतीस जानेवारी बुधवार रोजी दुपारी तीन वाजता yawal पंचायत समितीसमोर पार पडला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली yawal तालुक्यात आणि yawal शहर व faijpur शहरात ईव्हीएमच्या बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट यांना जोडून असलेले व्हीव्हीपॅट याबाबत जनजागृती केली जात आहे. एका फिरत्या वाहनात व्हिडिओ चित्रणच्या माध्यमातून नागरिकांमध्ये व्हीव्हीपॅट संदर्भात जनजागृती होत आहे. या अनुषंगाने yawal शहरातील पंचायत समितीच्या समोर बुधवारी सदर फिरते वाहन आले होते. या फिरत्या वाहनात व्हिडिओ चित्रणच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. तसेच या ठिकाणी ईव्हीएमचे कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅट या माध्यमातून आपण कोणाला मतदान केले आहे व त्याची मतदान झाल्यानंतर व्हीव्हीपॅटमध्ये कशा पद्धतीने चिठ्ठी येते, ज्या उमेदवाराला आपण मतदान केले त्याचे चिन्हाची माहिती चिठ्ठीद्वारे व्हीव्हीपॅटमध्ये कशी दिसते याबाबत जनजागृती करून नागरिकांकडून प्रात्यक्षिक करून घेण्यात आली. सदर जनजागृतीकरिता yawalच्या मंडळ अधिकारी मीना तळवी, तलाटी ईश्वर कोळी, तलाटी प्राजक्ता पाटील, कोतवाल प्रदीप पाटील, ज्ञानेश्वर पाटील आदींच्या वतीने परिश्रम घेण्यात आले आणि नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली व नागरिकांच्या शंकांचे निरसन करण्यात आले.
गाण्यावरनं मचमच करणार त्यांचं पण नाव नाही आहे. बसा तिकडे. बाई, तुमचं नाव? तुषार. तुषार, तो एक नंबर हुशार. बॉडी झाली बॉडी. याला इकडे बसव. त्याला याला फुल देऊन टाक. यांना हे करायला कळलं आणि हे करायला पाहिजे. याला करतो ना. काय लागते? लगीन आहे का? तुम्हाला असं साईडला जमणार नाही. तुम्ही सर ॲपवर मतदार नोंदणी ॲप डाउनलोड करा आणि नाव नसेल तर लगेच नोंदणी करा, नाहीतर
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.